आज आपण कुठे जातोय?
माशाला.
माशाला. So hello ladies and gentlemen, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनल Adarsh Harekar ट्रेल्समध्ये.
भाईने एक पकडला ना, एकच पकडला.
तर मित्र हो, मे महिना चालू आहे, कमीत कमी 4-5 दिवस पाऊस पडतोय आणि आज तारीख आहे 27, दुपारचे वाजले 1-2 आणि आम्ही सगळे निघालो आहोत मासे पकडायला.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
पाहू शकता मे महिन्यात पाऊस पडायला लागला, सगळे रेनकोट छत्री बाहेर पडल्यात आमच्या, इन वगैरे घेतले मासे पकडायला. चला निघूया. मासं पकडायला.
अरे लावतात कसं ह?
हा हा हा, ये ये.
आदर्श लावतात कसं ह?
तर मित्र हो, मे महिन्यात पाऊस पडायचं कारण हेच की आपल्या अरबी समुद्रात एक सायक्लॉनची उत्पन्न झाले. सायक्लॉन म्हणजे काय तर चक्रीवादळ, चक्रीवादळ निर्माण झाला आहे, त्यामुळे मे महिन्यात सुद्धा पाऊस पडतोय. चेंगले बोले, चेंगले बोले, चेंगले 11, चेंगले 11. चड्डे बिड्डे आणले होते का आंघोळ करायला?
रे सावकाश.
सावकाश जाऊ, सावकाश.
कोण?
मित्रांनो, ह्याच्यात आपल्याला ठेवायचंय.
प्रणव वाहणार नाही रे, प्रणव अडकेल कुठं ना कुठं.
पाचवी वीर आहे ना, बारकी येडे पेवायला भारी आहे.
हा हा,
अनिल जातो पेवायला, पेवायला तो पाचवी विहिरीत.
हा पाचशे तुझ्या
मी जातच नाही प्यावा. मी आपला धरणातला किंग आहे, मी पेवणार नाही नील.
माहिती का, एकदा पाऊस पडला होता मोठा आणि आपण गेलो तर आम्ही चौघच जण.
पकडणार रे, पकड. काय नाही, बारकी गिरवी काय चावणार आहे तुला? गावली? उडवलीस का? पकड पकड. हो, शाबास, गावली.
पायट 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 पायट.
पाय नको वेर.
बारकी आहे पण लई चप्पल आहे, चप्पल.
चप्पल म्हणजे पांढरी आहे, नेपाली किरवा आहे,
गावत नाही रे.
कोकणातले कोकणातले
नेपाली आहे, नेपाली आहे.
पकड मेला.
अरे खाली
पहिली शिकार गावलेली आहे आपली किरवी, पण पांढरी गावलेली आहे.
हा
काली आपल्याला.
नेपाली आहे, नेपाली आहे.
आपल्याकडे पांढऱ्याच गावतात.
हा
नाही, नेपाली आहे, नेपाली आहे, नेपाली, नेपाली आहे.
काय
छत्र घ्या, छत्र घ्या.
छत्र घ्या. बारके गिरव्या नको सांगितले रे, आपल्या मोठ्या पाहिजेत. मास मास बघाय चला मुरुदी
अरे उतरला पाणी आता उतरतात असं.
ना.
पाऊस कुठं आहे?
रात्रीचं गावलं तरी.
पण
हा
हा
काय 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 करताय वर?
कोण आहे? कोणचं
काय असं
काय नील काय झालं?
मासं उतरले. पांढरीची बांधून जाऊया. पकडा आहे तर काय करा, मला आधी ठेवून दे.
आग लावा.
मोहन जवळ त्याच्या बायकोन.
किती मासं नेला?
किती 5 का 6?
पासा ना
मग खवले
खवले मास चढला होता.
खवल्या मोठा.
हे मोहन त्याच्या बायकोन तरी म्हणणार आम्ही.
ए, ही किरवी आहे. ए, ही किरवी तोडू काय पांढरी?
व्हिडिओ बघत नाही म्हणे मला, हे व्हिडिओ बघत नाही म्हणतील काय म्हणतील. पाऊस जाम पडतो ना रे सध्या 8-9 दिवस पाऊस जाम पडतोय, त्यामुळे पेरायला विलंब झालाय. सगळी शेतकरी चिंतेत आहेत, कधी पाऊस जातोय.
मग काय फोडी करायची.
फोडी करायला सुरुवात केली ना लोकांनी, काय काय लोकांची फोडी पण झाली, आधीच करून ठेवली नाही फोडी. पाऊस गेला ना 2-3 दिवस की पेरायला सुरुवात करतील लोक.
आता आपण हायवेला पोहोचलो आहोत NH 66. आता आपण NH 66 हायवेच्या इथे पोहोचलो आहोत.
हम गाडी आहे.
गाडी आहे. या मित्रांनो, कोकणातील पारंपरिक मुशी सगळ्या शेतावर पाहायला मिळतील तुम्हाला. या अशा टाईपच्या मुशी पाहू शकता. मुशी म्हणजे पाणी येण्यासाठी इथे एक आहे, परत इथे एक आहे, बांधा बांधानं लावलेले आहेत.
नाही मला पाण्या भेटलेले आहेत.
आपल्याला आता पानं भेटले आहेत, पानं.
नाही नाही, खालच्या घरात जाऊया, खालच्या घरात. आम्ही पनव इनवाला बरोबर नाही.
पाहिजे काय आधी कोणाला?
टाक याच्यात, टाक.
पकड तू घेऊ अर्णव केलं, अर्णव केलेलं करा.
हा पकड पकड.
माझं बघ, माझं बूट टेन्शन नाही.
रशियन आहे, नेपाली नाही, हो रशियन आहे.
पोरा सोडून होती.
पोरा सोडीत होती.
माझ्या
ए थांब, माझ्या चप्पल गेल्यात. अरे हा बघ चप्पल गेल्यात माझ्या. थांब, चप्पल आत किती जाते बघ.
किती गलती तुझी. ओ पॅरागॉन आहे, पॅरागॉन.
शेट
ए पॅरागॉन आहे, पॅरागॉन आहे.
पाणी बघ वरून जातोय.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आहेत का, आहेत काय?
आमचा प्यावायचा स्पॉट आहे.
गावाकडचा स्विमिंग पूल, गावाकडचा स्विमिंग पूल.
काय काय?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर फायनली मित्रांनो आपण आपल्या जागेवर पोहोचलो आहोत. मासे काय भेटत नाही, आता आम्ही पोहण्याची मजा घेणार आहोत. काय ऋषभ?
हा, पोहण्याची मजा.
पोहण्याची मजा घेणार आहोत.
मासे गावणार नाही, सगळे मासे उतरले.
सगळे मासे उतरले.
पाऊस पडला तरच मासे चढतात.
कसं मित्रांनो, जर जास्त पाऊस पडला तर शेतामध्ये मासे चढतात. आता सगळे मासे उतरले पाऊस कमी झाल्यामुळे. आता आम्ही काय करणार, पोहण्याची मजा घेऊया. चला चला, तयार आहेत, तयारी करतात, तयारी
पाणी कमी नाही, मेलो जास्त आहे.
कमी आहे. फायनली मित्रांनो आपण आपल्या स्पॉटवर पोहोचलो आहोत. मासे काही मिळत नाहीत, आता आम्ही पोहण्याची मजा घेणार आहोत. आपल्या स्विमिंग पूलवर आपण पोहोचलो आहोत. चला तर मग चेक करा. मासे पकडण्यासाठी आपण ही नशी अशा प्रकारे लावली आहेत. असा मासा येणार, याच्यात गावणार आणि आम्ही पकडणार. मासा आहेत काय? कुठं आहेत? कुठं आहेत? तिकडं आहेत ते येत आहेत कुठं दिसत तर नाहीत. लाव ना, लावून ठेव ना, तुला काय आहे? माझं काय पोहण्याचं पक्क नाही, कारण मी थोडा आजारी आहे. आपलं काय कन्फर्म नाही आहे. त्यांना उड्या टाकू दे, त्यानंतर मी टाकणारच नाही. चलो जाओ. तर ह्या बाजूला थोडं पाणी कमी आहे, या बाजूला पाणी म्हणजे माझ्यापेक्षा उंच पाणी आहे, माझ्यापेक्षाही उंच पाणी आहे मित्रांनो. इथे या इथे एवढ्या एवढ्यात तिकडनी. ओके, अरे जा ना, याला पोहता येत नाही. बघूया कशी उडी टाकतो.
टाकू काय?
हा टाक टाक, थांबा.
नेल.
पाणी लागलं, पाणी लागला.
टाक टाक. आहे काम.
मला खालून कर.
खाली हा
के.
हा बैलगाडी शर्यत चालू होणार आहे. एक जाकी एक, जाकी दोन, जाकी स्टार्ट.
मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडे 3 नंबर तासावरती मागील वर्षी मैदानातील 1 नंबरचा मानकरी पळतोय. सुंदर लढत आहे, सुंदर गाडी पळते बलमा आणि बकास.
मस्त.
हा गोड आहेत, मला पण पाड. कडक आहे.
तर मित्र हो, आमचं पोहून वगैरे झालं आहे आणि ॲज you know मे महिना चालू आहे, म्हणजे झाडावर आंबे असणारच. तर पेट पूजा करूया, आंबे पाडूया. आंबा आहेत ना झाडावर? आहेत आंबे, आहेत आंबा आहेत आणि आम्ही पाडले सुद्धा आहेत.
घेतले घेतले.
आमच्यासाठी पाडलाय काय?
तूच आंबा. हा आहेत तर काय पाडलेले आहेत.
आमच्यासाठी
मगाशी पडलेलं एका दवड्यात 5 पडलं.
अरे इकडे
याचा नियम बघ, याचा नियम बघ.
हे तू धर.
हवं पाडला, हवं पाडला, हा मी पाडलाय. आई जाऊ, मी पाडलाय. ते 2-3 पाडलं. चला या आंबा खाऊया. आंबा खाल्ल्यावर अजून जास्त भूक लागते. चला घरात ये. गडी आंब्यासाठी आला आहे, कपडे बिपडे घालून आंबा काढायला. तर मित्र हो, आपल्याला मासे वगैरे काहीच भेटले नाहीत. फक्त एक किरवी भेटली, ती पण आम्ही सोडून दिलेली. 2 भेटल्या होत्या, दोन्ही सोडून दिलेल्या. तर चला आता काय करूया, पोहण्याची मजा घेऊया, भिजलेलोच आहोत. चलो सुरुवात.
ते पकडा आलो होतो
हा बोल.
काहीच नाही गावलं.
पण गावला घंटा.
पोर आमची नाराज झाली सगळी. त्यांना वाटतं गावल मासा.
आदर्श पनवती होता.
असा आमचा आजचा काही व्हिडिओ. मासे पकडायला आलो पण आता काय मासे भेटले नाही.
खरं ना.
आजची व्हिडिओ आपण इथंच संपूया.
या खेळूया का?
आज नाही, आजची व्हिडिओ आपण इथंच संपूया.
येवा कोकण आपलं जसा. धन्यवाद. बाय बाबा.
लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा.
有人。
काय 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 करा? सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
चला. सो फायनली मित्रांनो, आता आम्ही घरी आलो आहोत. संध्याकाळ झाले आणि थोडी मी येऊन थोडी माझी कामं पण उरकली. तर आजचा आपला प्लॅन होता मासे पकडण्याचा, तर मासे काय आपल्याला मिळालेच नाहीत. तर आम्ही सगळ्यांनी पोहण्याची मजा घेतली. I hope तुम्हाला आजची आपली व्हिडिओ आवडली असेल. आणि चला व्हिडिओ इथंच संपूया. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि थोडा सपोर्ट दाखवा. येवा कोकण आपलंच असा. चलो बाय.